मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा काय मिळाला आणि राजकारणी सारे आनंदून गेले, त्यावरचं हे काव्य अभिजात. मराठी भाषेला मिळाला दर्जा हो अभिजात, लागले ओठात दुखू राजकारणी मनात. ज्ञाना तुकयांनी केली अमृत बोली अभिजात, झाली अडचण आता कसे बोलावे जनात. धुंडाळू लागले पहा ज्ञानेश्वरी अन गाथेत, सापडती का कुठे अपशब्द लिहिण्यात. गाठतील आता जातील सुतावरून स्वर्गात, वदतील सापडले शब्द जे त्यांच्याच बोलण्यात. कुणी का मिळवेना दर्जा मराठीला अभिजात, मिळाला बोलण्या आता ब्रेकिंग विषय जनात. झाले आनंदी अति राजकारणी मनात, तोडतील तारे आता आपापल्या भाषणात. सांगतील वर तोंड करून जनात, सांगतील वर तोंड करून जनात, अभि का असेना मिळवली पहा मराठीला जात, अभि का असेना मिळवली पहा मराठीला जात. धन्यवाद.